मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये जे आरोपी होते त्या आरोपींबाबत आता वेगवेगळ्या गोष्टी समोर येताना दिसत आहेत. त्यातले सुदर्शन घुले, सुधीर सांगळे हे पुण्यामध्ये सापडले. वाल्मिक कराड पुण्यामध्ये शरण आला. त्याच्यानंतर आता कृष्णा आंधळे हा एक यातला मेन आरोपी. हा आरोपी सुद्धा सध्या नाशिकमधील एका म्हणजे तो मठ आहे थोडक्यात, एका आश्रमामध्ये असल्याची शक्यता, संशय किंवा दावा काही लोकांनी, काही माणसांनी केलेला आहे. आता कृष्णा आंधळे हा दोन ठिकाणी गेला असेल. मी अगोदर सुद्धा एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आपल्या की तो कुंभमेळ्याला गेल्याची दाट शक्यता आहे किंवा तो पुण्यातच कुठेतरी असेल असं आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो. ते आपले अंदाज होते, त्याच्यामध्ये किती सत्य किती असत्य ह्या गोष्टी नंतरच्या, परंतु आपण ते अंदाज वर्तवले होते. पण सध्या माहिती अशी येते की कृष्णा आंधळे हा नाशिकमधील एका आश्रमामध्ये असल्याची किंवा तिथं नसेल तर तो कुंभमेळ्याला गेल्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, याच विषयावरती आपल्याला पुढच्या पाच मिनिटात बोलायचंय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही जाऊ नका. मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनल, जे अत्यंत अपडेटमध्ये आणि अत्यंत व्हायरलमध्ये तुमच्यासमोर नक्की प्रत्येक विषय घेऊन येण्याच्या प्रयत्नात असतं. तर मित्रांनो, झाले असं की या संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये आतापर्यंत वेगवेगळ्या अँगलने वेगवेगळ्या गोष्टी झाल्या. तपास अत्यंत हाय लेवलने, फास्ट लेवलने चाललेला आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याच्यामध्ये लक्ष घातलं. परंतु काही गोष्टी अशा आहेत की ज्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच त्यांच्यावरती झालर टाकू इच्छित आहेत किंवा त्या प्रकरण तिथले इथं दाबू इच्छित आहेत का, असा संशय सर्वसामान्यांना यायला लागलेला आहे. झाले तसंच मित्रांनो, ज्या पद्धतीने आपण बघितलं की सुदर्शन घुले हा पुण्यात, सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे तीन आरोपी गुजरात मार्गे गिरनारी मंदिरामध्ये राहिले होते. तिथे त्यांनी पंधरा दिवस वास्तव्य केलं. तिथे पैसे संपले म्हणून ते पुन्हा माघारी आले. परंतु कृष्णा आंधळे आलेला, परत तो माघारीच आला नाही. मग कृष्णा आंधळे गेला कुठे? कृष्णा आंधळेचं नेपाळ कनेक्शन आहे. तो एक सराईत गुन्हेगार आहे. त्याची त्याचं खूप कनेक्शन आहे, खूप लोकांशी त्याची संपर्क आहे. सो त्याला कोणीही कुठेही आश्रय देऊ शकतं, अशी त्याची सध्याची परिस्थिती. पण तृप्ती देसाई या सामाजिक कार्यकर्त्या तर आहेतच, प्लस त्यांचं ते महिलांचं सुद्धा एक हे त्यांचं काय म्हणतात त्याला, ते ते अध्यक्ष आहेत ह्याच्या. सो त्या सगळ्या गोष्टींमधून तृप्ती देसाईंनी काही काल पत्रकार परिषदेमध्ये काही आरोप केले. त्याच्यामध्ये अण्णासाहेब मोरे यांची त्यांचा जो नाशिकमधील दिंडोरीमध्ये जो मठ आहे, जो स्वामी समर्थांचा मठ आहे, खूप नावाजलेलं नाव आहे, खूप मोठं आहे. परंतु यांच्याबद्दल तृप्ती देसाईंनी काल जे काही वक्तव्य केली, ज्या गोष्टी सांगितल्या त्या हादरवून टाकणार आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की या आरोपींना म्हणजेच आपला विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांना त्या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं. तिथून गाडीतून त्यांना बाहेर काढण्यात आलं. सीआयडीची पथकं तिथं आली होती, परंतु कुठल्याही सीआयडीच्या ऑफिसरने त्या ठिकाणी हे सगळे तृप्ती देसाईंनी केलेले आरोप आहेत. आरोप आरोप असतात ते सत्य पडताळल्याशिवाय त्याचं सत्यता बाहेर येत नसते. सो त्याच्यामुळे कोणी कुठलाही आरोप करू शकतो. जोपर्यंत तो क्लिअर होत नाही तोपर्यंत तो त्या व्यक्तीवरती आरोप सत्य होत नाही. सो या अण्णासाहेब मोरेंचा जर आपण विचार केला तर त्यांचं खूप चांगलं प्रस्थ आहे, नावाजलेलं नाव आहे. परंतु वेळोवेळी त्यांच्या आश्रमामध्ये भ्रष्टाचार होतो, लैंगिक शोषण होतं, अशा अनेक गोष्टी समोर आल्या होत्या आणि त्याच धर्तीवरती तृप्ती देसाईंनी त्या ठिकाणी आरोप केले. पण या सगळ्या गोष्टींनंतर सुद्धा एक पोलिसांना एक संशय आला होता किंवा एक अफवा पसरवली गेली होती किंवा सोशल मीडियावरती काही गोष्टी व्हायरल झाल्या होत्या की तो नाशिकमधील एका आश्रमामध्ये राहतोय. त्याच्यानंतर त्याचं सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी चेक केलं, पण पोलिसांनी सांगितलं की हा तो नाही, हा दुसरा व्यक्ती आहे. परंतु पुन्हा एकदा कनेक्शन त्याचं असं आलं की त्याच आश्रमामध्ये तो आश्रयास आहे. परत हे पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन तपासणी केली वगैरे, परंतु तिथे तो सापडला नाही. याचाच अर्थ तो कुंभमेळ्याला गेलेला असावा. कारण उत्तर प्रदेशमधल्या प्रयागराजमध्ये जो आता इतका महाकुंभमेळा भरलेला आहे, याच्यामध्ये जवळजवळ इतकी लोक, करोडोतनं लोक त्या ठिकाणी आलेले. सो त्याच्यामुळे त्या कुंभमेळ्यात तो कुठेही कसाही लपू शकतो, कुठेही राहू शकतो, तो कुठेही आपलं वास्तव्य करू शकतो. जोपर्यंत कुंभमेळा संपत नाही तोपर्यंत तो त्याच ठिकाणी राहील. तो त्या ठिकाणी त्याचा म्हणजे हा सगळा विषय पूर्णपणे मिटोस्तोवर तो त्या ठिकाणी राहील. कारण त्या ठिकाणी राहणं हे त्यासाठी सध्या खूप महत्वाचं आहे. कारण तो पुण्यामध्ये सुद्धा त्याचं वास्तव्य होतं. पुण्यामध्ये सुद्धा तो काही फ्लॅट्समध्ये राहत होता, जिथं वाल्मिक कराडची अवैध संपत्ती आहे. अशा फर्ग्युसन रोडला असेल किंवा पिंपरी चिंचवडमध्ये अशा अनेक ठिकाणी यांनी केले जमवलेली ही जी माया होती ती कुठेतरी कुंभमेळ्यामध्ये जाऊन धुण्याचा त्याचा प्रयत्न असेल कदाचित, त्याला वाटलं असेल. कारण सुदर्शन घुले, सुधीर सांगळे ही काही सूत्रांकडून अशी माहिती आहे की ते अक्षरशः जेलमध्ये आपलं म्हणजे पश्चाताप करून घेत आहेत. तर पश्चाताप तर प्रत्येकाला होतोच, कारण ज्या पद्धतीने तुम्ही खून केला, ज्या पद्धतीने त्या एका व्यक्तीला संपवलं, त्या व्यक्तीला संपवलं, परंतु तो व्यक्ती ना तुमच्या कधी आद्यात होता ना मध्यात होता, पुन्हा कधी तुमच्या गुन्हेगारीमध्ये आडवा आला होता. तुम्ही तुमचं साम्राज्य चालवलं होतं. तो फक्त त्याच्या गावातल्या एका सिक्युरिटी गार्डला तुम्ही मारहाण केली. तो दलित समाजाचा होता, त्याच्यावरती अन्याय होऊ नये म्हणून हा देशमुख, संतोष देशमुख त्या ठिकाणी पुढे आले, परंतु त्यांचीच तुम्ही हत्या केली. त्यासाठी तुम्ही काय कट केला, कुठल्या कुठल्या पद्धतीने त्याची निर्घृण हत्या केली, कशा पद्धतीने त्यांना मौत दिली, हे सगळं सर्वस्वी समोर आहे. त्याच्यामुळे तू कुंभमेळ्याला गेला काय, तो कुठेही गेला काय, तुझी पाप कृष्णा आंधळे धुतली जाणार नाहीत. तू ज्या ज्या पद्धतीने जे जो अन्याय केलाय तो तो तुला फेडावाच लागेल. आज नाही भेटशील, दोन महिन्याने भेटशील, दोन महिन्यांनी नाही चार महिन्याने भेटशील, पण तुला या सगळ्या भानगडीतून जावं लागणारच आहे. तू कुंभमेळ्याला गेला किंवा तू कुठे गेला तरी तुझी ही सगळी जे काही जो चाललेलं आहे ते कुठेही कशाही पद्धतीनं तुझा चालू देणार नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची काय मत आहेत? हा नक्की कुठे गेला असेल? हा नाशिकमधल्या आश्रमात आहे की हा कुंभमेळ्यात आहे? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून एक गोष्ट सांगायची मित्रांनो, आपण वेगळ्या विषयावरती सुद्धा याच्यामध्ये कनेक्शन घेत असतो. सो सगळ्या व्हिडिओंवरती तसंच प्रेम करत चला. तुमच्या याच अत्यंत प्रेमाची आपल्याला गरज आहे, कारण आपल्याला या क्षेत्रामध्ये खूप काही करायचं आहे. सो मित्रांनो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.